खूप जुना असा वाडा आहे. सो तिकडून ना त्या रूम मधून त्यांना रात्रीचे आवाज यायचे आणि तो खेळत होता.
हम्म.
तो एकटाच खेळत नव्हता, तो कोणासोबत बोलत पण होता, हसत होता. ते घेऊन आले त्यांना. त्या वैद्य जेव्हा ते वाड्याजवळ आले ना, तेव्हा ते बोलले की मला खेळायचंय ना, मला खेळायला का देत नाही तुम्ही?
हम्म. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या हॉरर आणि भयानक एपिसोडला विथ सुयोग. सुयोग हा अमेझिंग स्टोरी टेलर आहे आणि त्याला हॉरर स्टोरी सांगायला खूप जास्त आवडतात. त्यातलीच एक स्टोरी आज तो आपल्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या हॉरर प्रवासाला. तर मग सुयोग, अं, कुठून सुरुवात करशील तुझ्या आजच्या स्टोरीला?
विपुल, ही एक गोष्ट जी आहे आता मी जी सांगणार आहे ती आपल्या कोकणातल्याच एका गावातली आहे, जी मला एका फ्रेंडनी माझ्या सांगितली होती.
हा.
गोष्ट अशी आहे की त्यांच्या गावापासून काही अंतरावर ना, म्हणजे गावाच्या वेशीच्या बाहेर एक खूप जुना असा वाडा आहे, जो की खूप वर्षांपासून बंद होता, खूप वर्षांपासून बंद होता.
ओके.
आणि वाडा म्हणजे तू रात्रीच खेळ चालला बघितलंयस ना, तर तसाच सिमिलर वाडा, म्हणजे वरती काही रूम्स, खाली काही रूम्स, त्यांचं असं पुढे एक थोडासा जागा, हा, जिथे झोपाळा वगैरे होता तशा टाईपमध्ये.
हो हो. अंगण वगैरे. बरोबर.
आणि कंपाऊंड पण मोठं होतं, असं झाडं वगैरे होती खूप सारी. तर असा एक वाडा होता आणि खूप वर्षांपासून बंद होता. तर काही वर्षांपूर्वी एक नॉन महाराष्ट्रीयन फॅमिलीने तो वाडा विकत घेतला आणि ते तिकडे राहायला आले.
अच्छा.
आता फॅमिली म्हणजे त्यांच्यात नवरा बायको आणि त्यांचा एक असेल आठ नऊ वर्षाचा मुलगा असेल लहान. तर ते लोक तिथे राहायला आले. आता युजली आपण जेव्हा एखादी वास्तू घेतो तेव्हा आपण काय करतो की तिकडे राहायला जायच्या आधी वास्तुशांती, गृहप्रवेश वगैरे अशा गोष्टी करून घेतो. पण त्यांनी असं काहीच केलं नव्हतं तिथे जायच्या आधी आणि ते गेले तिथे राहायला. तर सुरुवातीचे काही दिवस वगैरे मस्त असे गेले त्यांचे, पण काही दिवसांनंतर ना त्यांना तिकडे काहीतरी वियर्ड गोष्टी त्यांच्यासोबत घडायला लागल्या.
हम्म.
वियर्ड.
त्यांना हां.
वियर्ड मीन्स कशा?
जसं की वरच्या रूम्समध्ये ना एक छोटीशी अडगळीची खोली होती, जशी आपली असते ना तशी.
अच्छा, हां, राईट.
आणि ती रूम ना लॉक होती. आधीपासूनच लॉक होती. त्यांनी ट्राय नाही केलं जसं ओपन करायची वगैरे. तेव्हा ते रिसेंटली मूव्ह झाले, तर एवढे एवढं लक्ष दिलं नाही त्यांनी तिथे. सो तिकडून ना त्या रूममधून त्यांना रात्रीचे आवाज यायचे. म्हणजे एक साडेसात आठच्या नंतर ना लहान मुलं खेळतायत.
अच्छा.
हां, कोणतरी बोलतंय, हसतायत असं. आणि आता समज ना खाली बसलोय ना आपण, तर वरच्या रूममध्ये असं कोण धावत असेल तर आपल्याला लक्षात येतं ना, तशा टाईपमध्ये म्हणजे लहान मुलं धावतायत वगैरे.
राईट. बरोबर. हां, आणि गावी तर एवढी शांतता असते की आपल्याला साऊंड्स लगेच अ, ऐकू येतात.
हो. हो. आणि ते वाडा असा होता ना, की तुला बोललो मी गावाच्या वेशीच्या काही अंतरावर होता तो. आणि तिकडे आजूबाजूला घरं नव्हती.
हां, म्हणजे ऑलमोस्ट गावाच्या पूर्ण बाहेर.
हां, हां.
अच्छा, ओके. मग तर खूप जास्त हॉरर.
हो. आणि कोकणात असं आपलं खूप असं जंगल वगैरे टाईप झाडं वगैरे खूप असतात, तर तसं होतं.
हां.
तर खूप एकतर पीस चांगला होता, पण त्यासोबत अशा गोष्टी होत्या आणि त्यांना ते जाणवायचं रात्रीचं.
बरोबर.
तर त्यांनी तेव्हा एवढं लक्ष नाही दिलं त्या गोष्टींवर. पण काही दिवसांनी ना त्यांच्यासोबत एक खूप भयानक घटना घडली तिथे.
अच्छा.
हां. तर घटना अशी होती, की त्यांचा जो मुलगा आहे ना, एक दिवशी संध्याकाळी त्यांना भेटतच नव्हता. म्हणजे साडेसात आठ वगैरे टाईम झाला असेल. ते शोधतायत, त्यांच्या कंपाऊंडमध्ये वगैरे शोधलं, आवाज वगैरे देतायत.
म्हणजे पूर्ण बंगल्यामध्ये शोधतायत ते लोकं.
हां, त्या वाड्यात शोधलं त्यांनी. थोडं बाहेर पण बघून आले, पण कुठेच नव्हता तो. त्यांना असे ते खूप घाबरले तेव्हा. आणि अचानक ना ते जेव्हा खाली होते उभे, तेव्हा त्यांना वरच्या रूममधून वरतून आवाज आला वरच्या साईडने.
अच्छा, ओके.
हां. आणि तो आवाज त्यांना खूप असा असं वाटलं की त्यांच्याच मुलाचा आवाज आहे.
ओके.
फॅमिलियर आवाज वाटला. ते लगेच धावत गेले. बघतात तर काय, ती जी अडगळीची खोली बंद होती वर्षांपासून, तिचे दरवाजे ओपन होते.
हां. शिट.
ते त्या खोलीत गेले. तिकडे त्यांचा मुलगा खाली बसलेला.
हां.
त्याच्याजवळ एक जुनी पेटी ती होती आणि त्या पेटीमध्ये ना लहान मुलांची खेळणी होती.
हां.
भातुकलीची खेळणी, मातीची भांडी अशा गोष्टी होत्या. आणि तो खेळत होता.
ओके.
तो एकटाच खेळत नव्हता. तो कोणासोबत बोलत पण होता, हसत होता. असं त्यांना जाणवलं.
म्हणून तर यांना समजलं ना की कोणीतरी आहे जो वरती बोलतंय.
अशा गोष्टी हो होत होत्या. आणि ते बघून ना ते शॉक झाले. त्यांना दोन मिनिटासाठी कळतच नव्हतं की काय होतंय. आणि त्यांनी त्यांच्या मुलाला बोलले, चल इकडून, इकडे काय करतोयस, इकडे कसा आलास, चल आधी बाहेर चल. आणि तो ऐकतच नव्हता.
तो एकच बोर्ड होता. ते त्याला अ, त्याला खेळायचं असं बोर्ड होता. आणि जेव्हा ते त्याला घेऊन जायला लागले ना, तो खूप चिडला आणि बोलायला लागला, मला खेळायचंय ना, मला खेळायला का देत नाही तुम्ही? असं जोर जोरात बोलायला लागला त्यांच्यासोबत.
शिट.
लहान मुलगा, तू विचार कर ना. आणि ते खूप वियर्ड गोष्ट होती. ते सगळं बघून ना ऍक्च्युली ते खूप घाबरले. पण त्यांना कळतच नव्हतं की करायचं काय. कारण का ते त्यांना त्यांच्यासाठी हे सगळं नवीन होतं.
बरोबर.
कधी अनुभवलेलं नव्हतं, कधी ऐकलेलं नव्हतं. आपण कोकणातले तर आपल्याला या गोष्टी माहिती असतात, काय करायचं अशा वेळी.
राईट.
पण त्यांना कळतच नव्हतं. तर एक दिवस झाला, दोन दिवस झाले आणि जसं त्या घटनेनंतर ना त्या मुलासोबत त्या मुलाच्या बिहेवियरमध्ये खूप जास्त चेंज आला, वियर्डनेस आला. तो वियर्ड वागायचा.
अच्छा.
लाईक रात्रीच अ, एकटाच फिरायला जायचा, रात्री खेळायचा. म्हणजे असं वाटायचं की कोणासोबत तरी खेळतोय तो, एकटा नाहीये, हसतोय, इकडे बोलतोय.
ओके.
आता एक झोपाळा जो होता ना त्यांच्या एक अ, बाहेरच्या ह्याच्यामध्ये जागेत, तो तो त्या झोपाळ्याला झोका द्यायचा हसत हसत.
हां, हां. हां, राईट.
त्या झोपाळ्याला कोण बसलं नाही तरी पण असंच.
म्हणजे की असं की कोणीतरी बसलंय झोपाळ्यावरती आणि हा झोका देतोय त्यांना.
हा, त्याला झोका देतोय असं. असं वाटायचं की तो कोणत्यासोबत तरी खेळतोय, त्याचे मित्रच आहेत असं. आणि त्या एक दोन दिवसात ना तो त्याची तब्येत अशी बिघडली, खराब झाली खूप जास्त. तर त्याच्या आई वडिलांनी असं त्यांच्या आता आपल्याकडे कसं मेडिसिन्स असतात थोडेफार, तर तेच ट्राय केलं.
राईट.
कारण का ते गाव असं होतं ना, तालुक्यापासून लांब होतं. तर डॉक्टर पण नव्हता तिथे आणि तालुक्याला जायचं म्हणजे खूप जास्त लांब असं होतं. आणि अं, त्या गावात डॉक्टर नस नव्हता एकतर, एक वैद्य होते जे खूप वर्षांपासून तिथे होते.
म्हणजे हां, आणि ते बेसिकली सगळ्या गावांमध्ये असतातच, जे असे आपल्याला उपचार वगैरे करतात लगेच.
हा, असतात. उपचार करतात हो.
राईट.
म्हणजे त्यांचं कसं एकदा अ, आयु आयुर्वेदिक उपचार असतात तशा टाईपचे.
आयुर्वेदिक. राईट. हां.
आणि ते खूप वर्षांपासून तिकडेच होते. तर ते तिकडे त्यांना त्या वैद्यांना भेटले. त्यांना बोलले असं अ, चला म्हणून. ते घेऊन आले त्यांना. त्या वैद्य जेव्हा ते वाड्याजवळ आले ना, तेव्हा ते बोलले की मी आतमध्ये येणार नाही.
हम्म. ओ शिट.
कदाचित त्यांना काही गोष्टी माहिती होत्या त्या वाड्याबद्दल.
ओके, कारण का ते पूर्वीपासून गावामध्येच राहत.
खूप आधीपासून राहत होते.
ओके.
ते जायला तयार नव्हते. पण त्याच्या आई वडिलांनी त्या अ, त्यांनी खूप अ, कन हे केलं की चला म्हणून, त्याची तब्येत खूप अ, हे बिकट होती, खूप खराब झालेली म्हणून बघा म्हणून. तर ते रिक्वेस्ट करून, खूप जास्त रिक्वेस्ट केल्यानंतर ते गेले त्यांच्यासोबत. त्यांनी त्या मुलाला बघितलं आणि बघितल्यावर ते बोलले की हे ह्याच्यावर मी किती काही जालीम उपाय दिला ना तुम्हाला, त्याच्यावर काहीच फरक नाही पडणार. माहित आहे त्यांना असं का वाटलं?
ओके.
मग त्यांनी त्यांच्या त्या कपल म्हणजे जे होते आई-वडील, त्यांना विचारलं की तुम्ही इथे आल्यानंतर तुमच्यासोबत काही घटना अशी काही घडली होती का? काही विचित्र घटना घडली होती का?
हम्म.
तर त्यांनी तेव्हा त्यांना सगळं सांगितलं गोष्टी, की जे पण काही झालं होतं ते सगळं सांगितलं. आणि ते ऐकल्यानंतर त्यांच्या काही गोष्टी लक्षात आल्या त्या वैद्यांच्या. सो त्यांनी आता त्यांना सांगितलं की नक्की त्यांच्या सोबत झालं काय? त्यांनी सांगितलं की खूप वर्षांपूर्वी ना त्या वाड्यात एक कुटुंब राहत होतं.
अच्छा, म्हणजे ते त्यांचंच घर होतं का?
हां, त्यांचंच घर होतं.
ओके.
खूप वर्षांपूर्वी. तर तिकडे कुटुंब होतं म्हणजे असेच अ, मोठे काही जण आणि त्यांचे मुलं वगैरे असे राहत होते. आणि अचानक एक दिवशी ते कुटुंब ना गायब झालं. गायब झालं म्हणजे कोणाला काहीच खबर नाही, काही पत्ता नाही की ते लोकं गेले कुठे?
गायब झालं.
काय झालं त्यांच्यासोबत? जिवंत आहेत, नाही आहेत? कारण का त्याच्यानंतर कोणी बघितलं पण नाही त्यांना आणि तो तेव्हापासून तो वाडा बंद होता. आणि त्याच्यानंतर आता हे कुटुंब तिथे राहायला होतं एवढ्या वर्षांनंतर. तर अ, त्यांनी ही गोष्ट सांगितली त्यांना आणि तेव्हा ते बोलले की त्यांना जे त्यांच्या मुलासोबत ते बोललेत की कोणतरी असायचं, कोणासोबत तरी खेळायचं असं वाटतंय. ते ॲक्चुअली बाकी कोण नसून ते जे लहान मुलं होती
हां.
त्या कुटुंबातली जे पहिले राहत होते तेच होते.
की म्हणजे ते अजूनही त्या वाड्यामध्ये आहेत,
हां, त्यांचं अस्तित्व काही कारणामुळे तिथे होतं.
त्या खेळण्यांमध्ये बेसिकली. आणि जेव्हा हा त्यांच्याशी खेळायला लागला, सो हा त्यांच्यासोबतच म्हणजे एक हसत होता, खेळत होता, बोलत होता.
खेळण्यांमध्ये. एक्झॅक्टली. हो, असंच ते बोलले त्यांना. आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जितक्या लवकर पॉसिबल आहे ना, इकडून जावा आणि ह्याच्यावर काहीतरी उपाय इथे तर मी म्हणजे त्यांच्याकडून तर काय होणार नव्हतं असं त्यांनी सांगितलं स्पष्टपणे. त्यांना सांगितलं दाखवा कुठेतरी डॉक्टरकडे वगैरे कुठे पण, पण इथे तुम्हाला सोल्युशन भेटणार नाही असं. आणि त्यांना सांगितलं की निघा इथून जेवढं लवकर पॉसिबल होईल तेवढं. आता ते त्यांनी सगळं ऐकल्यानंतर ते एवढे जास्त शॉकमध्ये होते ना, की त्यांनी काही कसलाच विचार न करता तिकडून निघण्याची तयारी केली.
अच्छा, वाडा सोडून.
वाडा सोडून. तर ते निघाले होते तिथून. पण झालं असं, निघाले तर होते, पण कुठे पोहोचलेच नाही.
शिट, म्हणजे ती फॅमिली सुद्धा गायब झाली.
म्हणजे असंच बोलता येईल. कारण का त्यानंतर ना, ते फॅमिलीला ना कोणी बघितलं परत, ना कुठे काय कुठे गेलेत, काही काहीच खबर नव्हती त्यांची. आणि परत ते आले पण नाहीत इतके वर्षांनंतर. म्हणजे आता रिस- झाले असतील त्या गोष्टीला एक अ, सात आठ वर्ष तरी झाले असतील. ती फॅमिली नाही आली तिथे परत, त्या गावात किंवा त्या वाड्यावर.
तर अशी ती ही गोष्ट होती. ह्याच्यात हॉन्टेड बोल हॉन्टेड तर आहेच ही गोष्ट, पण ह्याच्यात मिस्ट्री पण खूप जास्त आहे की त्या दोन कुटुंबांसोबत झालं काय कोणालाच खबर नाही.
हा,
खूप रेअरली असं आपण ऐकतो की की कोणाची ठीक आहे आपल्याला कोण फॅमिली नसेल तर ठीक आहे, पण दोन्ही कुटुंबांचं कसं काय होऊ शकतं असं.
बरोबर.
खूप मिस्ट्रियस गोष्ट ही अशी होती त्या वाड्याची.
आणि मग आता तो वाड्याचं काय आहे, लाईक वाडा आहे का अजून तो गावामध्ये?
तो वाडा आहे गावात, ऍक्च्युली तो गावात नसल्यामुळे ना तिकडे जास्त येणं जाणं नसतंच कोणाचं. तो गावाच्या वेशीच्या बाहेर आहे. एका एक तरी गावापासून गावाच्या बाहेर पडल्यानंतर एक दहा मिनिटं तरी जातात, दहा पंधरा मिनिटं लागतात
मग मला तर वाटतं तो शापित वाडाच असेल त्यांच्या गावातला.
असंच बोलतात तिकडच्या त्या गावातले लोक तेच बोलतात. आता तो वाडा त्या अं, कुटुंबाला विकला कोणी हा पण एक मोठा प्रश्न होता.
हा बरोबर, कारण का ते तर दोघं मेले होते.
कारण का गावातला कोणीच तिकडे जायचं नाही, त्यांचा संबंध नव्हता.
हा.
आता माहिती पण एक मिस त्यांच्यासोबत त्या कुटुंबासोबत ती एक गोष्ट पण मिस्टिरियस क्वेश्चन म्हणून राहिलंय की ते त्या वाड्याबद्दल त्यांना सांगितलं कोणी, ते आले कसे तिथपर्यंत आणि गेले तर गेले.